आज गुरुपौर्णिमेनिमित्त संतनगरी शेगावमध्ये भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते. संतनगरी शेगावात विदर्भातूनच नव्हे तर विदर्भाच्या बाहेरून देखील अनेक दिंड्या दाखल होतात. मोठ्या संख्येत दिंड्या संतनगरी शेगावमध्ये दाखल झाल्यात. अजूनही काही दिंड्या पायी प्रवास करतात. संतनगरीकडे गजाननाच्या ओढीने मार्गक्रमण करत असल्याचं पाहायला मिळत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आता हरिनामाच्या जयघोषात संतनगरी ही दुमदुमली आहे. या ठिकाणी दिंडी ही निघालेली आहे. शेगावमध्ये भाविक या ठिकाणी पोहोचतायत. रविवारी आषाढी पौर्णिमा आहे आणि आज गुरुपौर्णिमा आहे. या निमित्तानं आज सर्वत्रच मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळते. संतनगरी शेगावमध्ये भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते. शेगावात विदर्भातूनच नव्हे तर विदर्भाच्या बाहेरून देखील अनेक दिंड्या या दाखल होत आहेत. मोठ्या संख्येत दिंड्या संतनगरी शेगावमध्ये दाखल होत आहेत.